आपण पाहत आहात Satyadarshan News.
धर्मात राजकारण आणू नका, कॉम्रेड नरसय्या आडम. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या अनुषंगाने देशाचे पंतप्रधान थेट लोकांच्या धार्मिक श्रद्धेत धर्माचे राजकारण करत आहे. वास्तविक पाहता धर्म हे व्यक्तिगत बाब असून त्याचा राजकीय फायद्यासाठी उपयोग करू नये. आम्ही रामाचा आदर करतो, लोकांची धार्मिक श्रद्धा जपतो, पण जर प्रतिगामी मोदी सरकारची सत्ता येत्या लोकसभेच्या निवडणुकीत घालवली नाही तर आपल्या सारख्या सर्वसामान्य जनतेला जे सरकारच्या विरोधात टाहो फोडतात त्यांना तुरुंगात जावे लागेल. हा धोका ओळखून लोकशाही बळकट करण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी त्याग आणि बलिदानाची तयारी ठेवायला पाहिजे, असे प्रतिपादन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी महान कार्यकार क्रांतिकारक कॉम्रेड लेनिन यांच्या स्मृती शताब्दी दिनानिमित्त अभिवादन करताना केले. माकपाचे जिल्हा सचिव कॉम्रेड एम एच शेख यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.
या सगळे सरकारी उद्योगधंदे अदानी अंबानीच्या गळ्यात घाललं. सर्व शासकीय मालमत्ता त्यांच्या ताब्यात देणं आणि नुसतं लोकांना सांगायचं, प्रभू श्री रामचंद्राचं नाव घ्या. आम्ही अवश्य रामचंद्राचं नाव घेऊ, पूजा करू, भजन करू, परंतु धर्मामध्ये राजकारणाचं ढवळाढवळ तुम्ही सुरू केलेलं आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.